नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे माझ्या गणित गप्पा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे थर्ड स्टँडर्डचे खूप इंटरेस्टिंग चॅप्टर. चॅप्टरचं नाव आहे Geometry. ह्या व्हिडिओमध्ये मी क्वेश्चनचे सोल्युशन करण्याच्या काही इझी ट्रिक्स सांगितले आहेत, ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग मित्रांनो, चॅप्टरला सुरुवात करूया. चॅप्टर नंबर 6 Geometry. त्यातील पहिलं सेक्शन आहे mathematical reasoning. Question number 1, there are dash dash vertices in the given figure. Okay, बघा या ठिकाणी एक फिगर दिलेली आहे आणि त्यात किती व्हर्टायसेस आहेत ते आपल्याला या ठिकाणी काउंट करायचं आहे. व्हर्टायसेस म्हणजे काय, तर व्हर्टेक्स, व्हर्टेक्सचा प्लुरल फॉर्म आहे व्हर्टायसेस. व्हर्टेक्सची डेफिनेशन काय आहे ते पाहूया सगळ्यात अगोदर आपण. व्हर्टेक्सची डेफिनेशन आहे a point where two or more lines meet and forming a corner is called vertex. म्हणजे असा पॉईंट की ज्या पॉईंटमधून दोन किंवा दोनपेक्षा जास्त लाईन मीट होतात किंवा त्या पॉईंटमधून दोन किंवा दोनपेक्षा जास्त लाईन बाहेर निघत आहेत आणि त्यामुळे एक कॉर्नर तयार होतो, तर त्याला म्हणतात व्हर्टेक्स. बघा हा पॉईंट दिसतो आहे, ह्या पॉईंटमधून किती लाईन बाहेर निघत आहेत? टू लाईन्स बाहेर निघताना दिसत आहेत किंवा ह्या दोन लाईन्स ह्या पॉईंटमध्ये येऊन मीट होत आहेत. म्हणजे हा पॉईंट काय झाला? व्हर्टेक्स ए. आपण याला नाव देऊया व्हर्टेक्स ए. ह्या पॉईंटला मी नाव देते बी, सी, डी, ई आणि एफ. बघा हा जो पॉईंट बी आहे, ह्या पॉईंट बीमध्ये मधून किती लाईन्स बाहेर निघत आहेत? 1, 2 आणि 3. आपल्या व्हर्टेक्सची डेफिनेशन काय बघितली आपण? असा पॉईंट की ज्याच्यामधून 2 किंवा 2पेक्षा जास्त लाईन्स येऊन मीट होतात किंवा बाहेर निघत आहेत, अशा पॉईंटला काय म्हणतात? व्हर्टेक्स. तर या ठिकाणी आपल्याला किती व्हर्टेक्स मिळाले मग बघा, 1, 2, 3, 4, 5, 6. 6 व्हर्टायसेस आहेत या डायग्राममध्ये. ओके, बघा मग ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन ए दिसतो आहे. Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Which of the following is the best example of sphere? खाली दिलेले काही ऑप्शन्स आहेत, त्याच्यामध्ये काही आपल्याला पिक्चर्स दिलेले आहेत आणि बेस्ट एक्झाम्पल ऑफ स्पिअर, स्पिअरचं बेस्ट एक्झाम्पल कोणता ऑब्जेक्ट शो करतो आहे?
स्पेरिकल शेपमध्ये कोणता ऑब्जेक्ट दिसतो आहे? तर फुटबॉल हा जो आहे हा कसा आहे? स्पेअर शेपमध्ये आहे. म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल? Option A is a correct option येईल. ऑप्शन बीमध्ये पण दिलेला बॉल आहे, पण हा कशा शेपमध्ये आहे? ओव्हल शेपमध्ये आहे. स्पिअर शेप मीन्स काय? Completely circle. Okay, म्हणून ऑप्शन बी येणार नाही. या ठिकाणी आन्सर काय येईल मग? Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 3. If the total length of boundary of the given figure is 38 centimeter, then find the value of AC. Okay, <clears throat> बघा या ठिकाणी काय दिलेली आहे? एक डायग्राम दिलेली आहे, ट्रायंगल दिलेला आहे, ट्रायंगल ABC. त्यात दोन साईड्सची लेंथ दिलेली आहे. AB किती आहे? 8 सेंटीमीटर आणि BC 16 centimetre दिलेली आहे. आणि या ठिकाणी काय दिलं आहे? If the total length of boundary of the given figure is 38 centimeter, आणि ह्या कंप्लीट ट्रायंगलची टोटल लेंथ ऑफ बाउंड्री किती दिलेली आहे? 38 सेंटीमीटर दिलेली आहे. आणि काय फाइंड आउट करायचं सांगितलं आहे बघा, then find the value of AC. आपल्याला AC length किती आहे ही लेंथ फाइंड आउट करायची आहे, लेंथ AC. Okay, तर हे काढण्यासाठी काय करावं लागेल? ही जी आपल्याला दिलेली लेंथ आहे AB आणि BC या दोघांची काय करावी लागेल? ॲडिशन. 16 प्लस 8 24. आणि टोटल ट्रायंगलची लेंथ किती दिलेली आहे त्यांनी? 38. मग आपल्याला AC जर फाइंड आउट करायचं असेल तर काय करावं लागेल? टोटल लेंथ दिलेल्या ट्रायंगलच्या टोटल लेंथमधून ह्या ज्या गिवन लेंथ आहेत त्या सबस्ट्रॅक्ट कराव्या लागतील. म्हणजे काय? 38 minus 24. Okay, 8 minus 4 4, 3 minus 2 1. तर लेंथ ऑफ AC किती मिळाली मग? 14 सेंटीमीटर. बघा ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन डी दिसतो आहे. Option D is a correct option. Okay, next question पाहूया. Question number 4. Which of the following can be use to draw the given figure? Okay, बघा ऑप्शनमध्ये काही ऑब्जेक्ट्स दिलेले आहेत. असा कोणता ऑब्जेक्ट आहे की तो यूज करून आपल्याला रेक्टँगल ड्रॉ करता येईल? बघा ऑप्शन एमध्ये काय दिलेलं आहे आपल्याला? एक मिल्क बॉटल दिलेली आहे. मिल्क बॉटलमध्ये कोणते कोणते शेप आहेत? सिलेंड्रिकल शेप आहे आणि खालचा जो आहे तो काय सर्क्युलर शेप आहे. या बॉटलचा यूज करून आपण रेक्टँगल ड्रॉ करू शकू का? नाही, म्हणून ऑप्शन ए येणार नाही. ऑप्शन बी बघा, कंपास बॉक्स दिलेला आहे. कंपास बॉक्स कसा आहे, कोणत्या शेपमध्ये दिसतो आहे आपल्याला? क्युबॉइड शेपमध्ये दिसतो आहे. या कंपास बॉक्सचा यूज करून आपण रेक्टँगल ड्रॉ करू शकतो. म्हणून आन्सर काय येईल या ठिकाणी आपलं? Option B is a correct option येईल. ऑप्शन सीमध्ये काय दिलं आहे बघा, गिफ्ट बॉक्स दिला आहे. गिफ्ट बॉक्सचा शेप कसा आहे? स्क्वेअर शेप आहे. हा बॉक्स पण यूज करून आपण रेक्टँगल ड्रॉ करू शकणार नाही. म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल आपलं? Option B is a correct option येईल. Okay, question number 5, which of the following is made up of straight lines only? Okay, खाली आपल्याला काही ऑप्शन्स दिलेले आहे आणि त्या ऑप्शनमध्ये जे शेप आहेत ते कशाने बनले पाहिजे? ओनली स्ट्रेट लाईन्सने. ओके, बघा क्यूब, क्यूब कसा असतो? क्यूबमध्ये एकही सर्क्युलर शेप नाही आहे. संपूर्ण क्यूबच्या ज्या ह्या एजेस आहेत, लाईन्स आहेत, ह्या कशाने बनलेल्या आहेत? स्ट्रेट लाईन्सने बनलेल्या आहेत. ओके, म्हणून या ठिकाणी ऑप्शन ए करेक्ट ऑप्शन येईल. ऑप्शन बी बघूया. ऑप्शन बी कोन दिलेला आहे. बघा कोन ह्या फॉर्ममध्ये असतो. कोनच्या ह्या ज्या दोन साईड्स आहेत ह्या स्ट्रेट लाईनने बनलेल्या आहेत, पण हा जो खालचा पोर्शन आहे हा कसा आहे? सर्क्युलर आहे. तर आपल्याला असा ऑब्जेक्ट पाहिजे आहे, असा ऑप्शन शोधायचा आहे की तो फक्त आणि फक्त स्ट्रेट लाईन्सनेच बनलेला असेल. या ठिकाणी ऑप्शन बी येईल का मग? नाही, कारण की या ठिकाणी हा कर्व शेप आहे, म्हणून ऑप्शन बी येणार नाही. स्पियर सर्क्युलर शेपमध्ये असतो, म्हणून हा कसा बनलेला आहे? स्ट्रेट लाईनने बनलेला आहे का स्पियर? नाही, म्हणून ऑप्शन सी पण येणार. सिलेंडर, सिलेंडरमध्ये दोन सर्क्युलर शेप्स आहेत आणि ह्या दोन स्ट्रेट लाईन्स आहेत. आपल्याला ओनली स्ट्रेट लाईन यूज करून कोणता ऑब्जेक्ट काढता येईल ते या ठिकाणी शोधायचं आहे. तर फक्त क्यूब असा ऑब्जेक्ट आहे की त्याच्यामध्ये सर्क्युलर शेप यूज न करता फक्त स्ट्रेट लाईन्सच यूज केलेले आहेत, म्हणून या ठिकाणी आपला आन्सर काय येईल? Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 6, find the total length of boundary of the given rectangle. Okay, या ठिकाणी आपल्याला रेक्टँगल PQRS दिलेला आहे आणि प्रत्येकाची आपल्याला लेंथ दिलेली आहे त्यांनी, आणि ह्या रेक्टँगलची टोटल लेंथ फाइंड आउट करायची आहे आपल्याला. 5 plus 6 11, 11 plus 5 16, 16 plus 6 22. बघा, ऑप्शनमध्ये आहे का आन्सर? येस, या ठिकाणी ऑप्शन बी दिसतो आहे. Option B is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 7. The number of triangles form in the given figure is. Okay, या ठिकाणी आपल्याला ही डायग्राम दिलेली आहे आणि त्याच्यात किती ट्रायंगल्स आहे ते आपल्याला काउंट करायचं आहे. ऑप्शन्स काय दिले बघा, less than 17, equal to 17, more than 17, none of this. Okay, चला तर मग ट्रायंगल काउंट करूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16. हा मोठा 17, त्यानंतर हा एक 18, 19, 20, 21. टोटल किती आहेत? 21 ट्रायंगल्स तयार होत आहेत. ऑप्शनमध्ये काय येईल मग answer? More than 17. Less than 17 आहे का? नाही. आपल्याला किती मिळत आहे ट्रायंगल्स? 21 ट्रायंगल्स मिळत आहे. इक्वल टू 17 आहे का? नाही. ऑप्शन ए येणार नाही, बी येणार नाही. तर ऑप्शन सी काय दिलं आहे? मोर दॅन 17. 17पेक्षा जास्त ट्रायंगल्स तयार होत आहेत की नाही? 21 ट्रायंगल्स काउंट केले आपण, म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल? Option C is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 8. Which of the following have no corners? Okay, ऑप्शनमध्ये काय आपल्याला काही ऑब्जेक्ट्स दिलेले आहेत आणि आपल्याला असं ऑब्जेक्ट शोधायचं आहे की ज्याला कॉर्नर नाही आहे, ज्याच्याजवळ कॉर्नर नाही आहे. बघा, हा पिरॅमिड दिसतो आहे. हा पिरॅमिडचा काय आहे? कॉर्नर. या ठिकाणी याच्यातून नंबर ऑफ लाईन्स बाहेर येत आहे किंवा नंबर ऑफ लाईन्स ह्या पॉईंटमध्ये येऊन मीट होत आहेत आणि त्या पॉईंटमुळे काय तयार होतो आहे? कॉर्नर तयार होतो आहे. हा एक कॉर्नर तयार होतो, इथे पण एक कॉर्नर तयार होतो आहे, हा एक कॉर्नर आहे, हा एक कॉर्नर आहे. ऑप्शन ए येईल का मग या ठिकाणी? नाही. आपल्याला असं ऑब्जेक्ट शोधायचं आहे की ज्याच्यात एकही कॉर्नर नाही आहे. डोर बघा, या ठिकाणी 4 कॉर्नर्स आहेत. ऑप्शन बी पण येणार नाही. ऑप्शन सीमध्ये बड्डे कॅप दिलेली आहे. बघा, बड्डे कॅपचा जो वरचा जो पॉईंट आहे तो काय तयार करतो आहे? कॉर्नर तयार करतो आहे, म्हणून ऑप्शन सी पण येणार नाही. ऑप्शन डीमध्ये फुटबॉल दिलेला आहे. फुटबॉल हा कसा आहे? सर्क्युलर शेपमध्ये आहे. याच्यामुळे कुठला कॉर्नर तयार होतो आहे का? नाही. या फुटबॉलमध्ये एकही कॉर्नर तयार होत नाही आहे, म्हणून या ठिकाणी आन्सर काय येईल? Option D is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. How many flat faces does a cuboid have? Okay, क्युबॉइडमध्ये किती फ्लॅट फेसेस आहेत ते आपल्याला काउंट करायचं आहे. बघा, क्युबॉइडचा शेप असा आहे.
ओके, याला मी नावं देऊन घेते, A B C D E F G H. Okay, बघा क्युबॉइड शेपमध्ये किती फ्लॅट फेसेस आहेत ते पाहूया. बघा, पहिला face A B D C फ्रंटचा एक फेस. ओके, सेम बॅकचा दुसरा फेस E F H G. त्यानंतरून वरचा फेस बघा, A E F B, तीन फेस झाले. सेम खालचा फेस बघा, C D H G, चार फेस झाले. साईडचे फेस बघा, A E G C, पाच फेस झाले. सहावा फेस बघा, B D H E. Okay, तर क्युबॉइडमध्ये टोटल फ्लॅट फेसेस किती आहेत मग? 6. या ठिकाणी आन्सर काय येईल? Option A is a correct option येईल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. Question number 10. Which of the following shapes is missing in the given figure? Okay, या ठिकाणी आपल्याला एक फिगर दिलेली आहे आणि ऑप्शनमध्ये काही शेपची नावं दिलेली आहेत. तर आपल्याला असं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे की जो डायग्राममध्ये मिस आहे, म्हणजे अबसेंट आहे. ओके, बघा ऑप्शन ए दिलेला आहे ट्रँगल. दिलेल्या डायग्राममध्ये ट्रँगल्स दिसत आहेत का तुम्हाला? हो, खूप सारे ट्रँगल्स दिसत आहेत, म्हणून ऑप्शन ए येणार नाही. ऑप्शन बी बघा, रेक्टँगल. येस, या ठिकाणी आपल्याला हा एक रेक्टँगल दिसतो आहे आणि हा पण एक रेक्टँगल आहे, म्हणून या ठिकाणी ऑप्शन बी पण येणार नाही. ऑप्शन सी काय दिलं आहे? स्क्वेअर. बघा दिलेल्या डायग्राममध्ये स्क्वेअर दिसतो आहे का? नाही, या डायग्राममध्ये स्क्वेअर शेप दिसत नाही आहे. म्हणजे कोणता शेप अबसेंट आहे, कोणता शेप मिसिंग आहे मग? स्क्वेअर. आपला आन्सर काय येईल मग या ठिकाणी? Option C is a correct option येईल. ऑप्शन डी काय दिलेला आहे बघा, सर्कल. येस, या ठिकाणी सर्कल दिसत आहेत, म्हणून ऑप्शन डी पण येणार नाही. मग आन्सर काय येईल? Option C. Option C is a correct option येईल या ठिकाणी. Okay,
Thanks for watching video. अशा सोप्या पद्धतीने आपण पुढचे क्वेश्चन पण सॉल्व करणार आहोत. तुम्हा सर्वांसाठी पुढील व्हिडिओ पण मी लवकरच घेऊन येणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला Subscribe करा.